नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी, अशैक्षणिक कामामधून शिक्षकांची सुटका, निवडणूक जनगणना ड्युटी मात्र कायम राहणार. अनेक अशैक्षणिक कामांना असलेल्या त्रासलेल्या शिक्षकांना प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी वेळ मिळावा म्हणून शिक्षकांना अशैक्षणिक कामामधून मुक्तता मिळणार आहे. शिक्षण विभागाच्या निर्णयाप्रमाणे यापुढे शिक्षक प्राथमिक वर्गासाठी किमान 200 दिवस आणि माध्यमिक वर्गासाठी किमान 220 दिवस शिकू शकतील. मात्र या अशैक्षणिक कामामध्ये जनगणना आणि निवडणुकीची ड्युटी ह्या गोष्टी कायम राहणार आहेत. बालकांना मोफत व सक्तीच्या शिक्षण अधिनियमानुसार शिक्षकांना अशैक्षणिक कामासाठी नियुक्त करण्यास मनाई करण्यात आली आहे, असे शालेय शिक्षण विभागाने शुक्रवारी शासन निर्णय काढत जाहीर केले. राज्यातील सर्वच विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि गुणात्मक शिक्षण देण्यासाठी या शिक्षकांनी प्राथमिक शाळेत वर्षातून किमान 200 दिवस आणि माध्यमिक शाळेत किमान 220 दिवस शिकवणं अनिवार्य असते. आतापर्यंत शिक्षकांना अनेक अशैक्षणिक कामं लावल्याने हे शक्य होत नाही. त्याचा थेट परिणाम विद्यार्थ्याच्या शिक्षणावर होतो आणि त्यामुळे अनेक लोकप्रतिनिधी हा मुद्दा उचलून धरला होता. ही कामे अशैक्षणिक आहेत. कोणकोणती बघा, गावात स्वच्छता मोहीम राबवणे, प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळच्या कामाव्यतिरिक्त निवडणूकविषयक नियमित कामे, हागणदारीमुक्त गाव, गावातील तंटामुक्ती व इतर समित्यावर सदस्य म्हणून काम करणे, इतर संस्थांकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षा आयोजित करणे, दारिद्र्यरेषेखालील कुटुंबाचे सर्वेक्षण, पशुसंरक्षण, शौचालय संरक्षण इत्यादी सर्वेक्षण, शिक्षण विभागाव्यतिरिक्त इतर विभागाची कामं, निवडणुकीचे काम, जनगणनेचे काम आणि नैसर्गिक आपत्तीदरम्यान आलेली कामं ही शिक्षकांना करावीच लागतील. त्यातून शिक्षकांना सुटका नाही. मात्र त्यांच्यावरील इतर भार कमी करण्यासाठी आम्ही हा शासन निर्णय काढला आहे. याचा थेट परिणाम शिक्षणाच्या गुणवत्तावर होणार आहे, असं शिक्षण मंत्र्यांनी म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी मला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.